परभणी जिल्ह्यामध्ये सात नगर परिषदांची निवडणूक होते. यामध्ये सर्वात कठीण लढाई जी आहे ती पाथरीमध्ये होते, कारण पाथरी नगर परिषदेमध्ये मागच्या पस्तीस वर्षापासून काँग्रेसचे, आत्ताचे काँग्रेसचे माजी आमदार Babajani Durrani यांची सत्ता आहे आणि आता ही सत्ता हिसकावण्यासाठी Eknath Shinde च्या शिवसेनेकडून मोठा प्रयत्न केला जातोय. आपल्यासोबत Eknath Shinde शिवसेनेचे नेते Saeed Khan आहेत. पस्तीस वर्ष झालं इथं बाबाजानी यांची एक हाती सत्ता आहे. वाटते तुम्ही सुरुंग लावाल यावेळेला?
महाराष्ट्राचे नेते, शिवसेनाचे पक्षप्रमुख व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब त्यांच्या आशीर्वादानं जेव्हा ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांनी जे आशीर्वाद आमच्यावर केला, पाथरी शहरावर केला, निधीच्या रूपानं जन्मभूमी सा साईबाबा हे जन्मस्थान आहे आणि साईबाबा जन्मस्थानसाठी आम्हाला एक्क्याण्णव कोटी रुपये देण्याचं काम जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब होते, आपले जेव्हा उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब होते, त्यांच्या सहकारानं आम्हाला एक्क्याण्णव कोटी रुपये इथं साईबाबा जन्मभूमीसाठी डेव्हलपमेंटसाठी आम्ही आणले. डी पी डी सीच्या माध्यमातून पंधरा वीस करोड रुपये आणले, नगर विकासच्या माध्यमातून चाळीस कोटी रुपये आणले, एकशे साठ कोटी रुपये पाथरी शहराच्या डेव्हलपमेंटसाठी आम्ही आणले. आज पाथरी शहराचे सत्तावीसशे घर जे पस्तीस वर्षापासून त्यांचे मालकी खाण्यामध्ये त्यांचे नाव नव्हते, ते आम्ही मालकी खाण्यामध्ये नाव लावण्या नाव लावायचं काम केलं, त्यांचा पी टी आर त्यांना देण्याचं काम केलं. असे अनेक विष विषय डेव्हलप आज आरोग्याच्या माध्यमातून अनेक गोरगरीब लोकांना न्याय द्यायचं काम आम्ही केलं. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ Eknath Shinde साहेब त्यांच्या आशीर्वादानं युतीचे आणि आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर, आमचे माजी आमदार वरपुडकर साहेब त्यांच्या आशीर्वादानं आम्ही युतीमध्ये इथं दोघं नगर न मानवत आणि पाथरी निवडणूक आणि सोनपेठ युतीमध्ये लढत आहे. त्यामुळं शंभर टक्के आम्हाला युती सरकारनं जे कामं केले आणि Eknath Shinde साहेबांना जे आशीर्वाद आम्हाला दिलं आणि आज बी Devendra Fadnavis साहेब जे डेव्हलपमेंटचं काम करत आहे आणि पालकमंत्री मेघनाताई बी आणि वरपुडकर साहेबासारखा सिनियर लीडर, सगळ्याची साथ आमची आमच्या सोबत आहे. तो शंभर टक्के लाडकी बहीण योजनासारखी योजना साहेबांना आणले.
नाही, पण पस्तीस वर्षाचा सत्ता तुम्ही कशी हे करणार, सुरुंग लावणार?
पस्तीस वर्षामध्ये जे काम झाले नाही ते तीन वर्षामध्ये आम्ही ते कामं केले लोकांचे. गोरगरिबाला न्याय द्यायचा आरोग्याच्या माध्यमातून असू द्या, आणि त्यांनी पस्तीस वर्षामध्ये स्वतःचा डेव्हलपमेंट केला, स्वतः कॉम्प्लेक्स बांधले.
मग त्यांनी काय कामं केली नाही?
आज बघा बाबा टावर सारखा जे कॉम्प्लेक्स आहे त्याची मोठी एस आय टी चौकशी लागलेली आहे आणि अनेक चौ चौकशा त्यांच्यावर लागलेले आहे. आणि तुम्हाला सांगतो आज परिस्थिती अशी आहे, त्यांच्याकडे जे नगरसेवक होते ते सगळे सतरा ते सतरा नगरसेवक त्यांना सोडून माझ्याकडे आज शिवसेनामध्ये आलेले. सगळे जाती धर्माचे लोक, जसा भाले काका एक माजी नगराध्यक्ष, मराठा समाजाचा एक मोठा चेहरा आहे, आज युसुफदीन सेठ अन्सारी उपाध्यक्ष, त्यांच्यासारखे मोठे मोठे आज मोठे मोठे समाजाचे, माडी समाजाचे नाना चिंचाने, विठ्ठल रासवे सारखे, असे गोविंद हरकर सारखे आणि मागासवर्गीय समाजामध्ये एल आर कदम असू दे, अनिल ढवळे असो, अनेक समाजामध्ये प्रतिष्ठित वेगळे वेगळे समाजाचे लोक आज Eknath Shinde साहेबांच्या पक्षामध्ये आलेले. आणि शंभर टक्के आम्ही जे डेव्हलपमेंट तीन वर्ष केलं आणि पस्तीस वर्ष जे नेहमी जे पाथरीला सगळे जमीन हडप करायचं काम केलं, वेगळे वेगळे माध्यमातून यांच्यावर चौकशा लागले, एस आय टी लागली, वेगळे चौकशामध्ये हे पडलेले. आज एल क्यू इतका मोठा झाला आणि त्याच्यावर एस आय टी बावनकुळे साहेबांना लावली, त्यामुळं आज मतदाराचा शंभर टक्के विकासाचे याच्यावर आम्हाला मत द्यायचं ठरलेलं आहे.
राष्ट्रवादीचे आमदार राजेश उटेकर यांनीही पॅनल उभा केलेला आहे, त्यांच्या त्यांची पण तुम्हाला काट्याची टक्कर, म्हणजे तिरंगी लढत होते इथं, ते, ते त्याचं आणि हे तुमचं कसं लढत आहे?
आता तो आता जे जनतामध्ये आम्ही जे काम केलं आणि जनतामध्ये आज तीन वर्षापासून आमचे सगळे नगरसेवक असू द्या, आमचे Shivsena चे सगळे कार्यकर्ते असू द्या, सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी काम करत आहे. तो शंभर टक्के आम्हाला माहिती आहे की आमचा विजय शंभर टक्के विकासाच्या जोरावर गोरगरिबाचे आम्ही जे न्याय दिला, आज घर रेग्युलाइज असू द्या, आरोग्याच्या माध्यमातून असू द्या, रस्ते असू द्या, आणि पुढचा विजन बी आमचा मोठा आहे. आम्ही पाणी पुरवठा योजना आणणार आहे, आम्ही अंडरग्राऊंड ड्रेनेज करणार आहे, शहराचे मुख्य रस्ते करणार आहे आणि एक मोठा हॉस्पिटल तीनशे बेडचा हॉस्पिटल आम्ही करणार आहे. त्यामुळे आम्ही डेव्हलपमेंटचे नावानं मत मागत आहे. आम्ही डेव्हलपमेंट केला, एकशे साठ कोटी रुपये पाथरी शहरामध्ये आम्ही आणले आणि याच्या पुढचा बी विजन आमचा खूप मोठा आहे. आम्ही आरोग्याच्या माध्यमातून शंभर टक्के लावणार.
नक्कीच ही सत्ता उलटावून लावणार तुम्ही.
का म्हणून आज गोरगरीब जनताला आमच्यावर विश्वास आहे. का म्हणून विश्वास आहे? जे पद्धतीत Eknath Shinde साहेबांना काम केलं, गोरगरीबाला न्याय दिला, लाडकी बहीण योजना असू द्या, मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून असू द्या, आणि अल्पसंख्याक समाजाला पाच हजार पाच हजार कोटी रुपये देण्याचं काम Eknath Shinde साहेबांना केलं. आज मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाची तीस कोटीची हमी होती, ते हमी Eknath Shinde साहेबांना साडेसातशे कोटी केली. तीन वर्षात ते काम त्यांनी साडे एकवीसशे कोटी रुपये देण्याचं काम Eknath Shinde साहेबांनी केलं. आज तेच काम Devendra Fadnavis साहेब पुढे न्यायचं काम करत आहे. त्यामुळे Devendra Fadnavis साहेब आणि Eknath Shinde साहेबांच्या आशीर्वादानं जे आमची युती झालेली भाजप Shivsena ची, शंभर टक्के आम्हाला यश भेटन, सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी उभा राहील.
तर हे होते Saeed Khan यांनी सांगितले की पस्तीस वर्षांच्या सत्तेला आम्ही सुरुंग लावणार. पंकज क्षीरसागर, ABP Majha, Pathri.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.